श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही कितीही देवधर्म करा, उपवास तपवास करा, पूजापाठ करा, पायी चालत वाऱ्या करा, आरती करा, दह्या दुधाचे अभिषेक करा किंवा दानधर्म करा, याचा काहीही उपयोग होणार नाही. कारण जर एखादी व्यक्ती तुमच्यामुळे स्वामींपुढे दरबारात अश्रू गाळत असेल तर अश्रूंचा हिशोब स्वामी घेतल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात असू द्या. मनात स्वामींचं नाम असलं की काळसुद्धा नमतो. स्वामींचे नाम म्हणजे मनशांतीचा अमृतस्रोत. स्वामींचे स्मरण म्हणजे सर्व समस्यांचे समाधान. स्वामींचे नाम घेत राहा, कारण त्या नामातच अनंत शक्ती सामावलेली आहे. स्वामींच्या चरणी ठेवलेला विश्वासच खरा खजिना आहे. श्री स्वामी समर्थ म्हणजे शक्ती, श्रद्धा आणि अटळ विश्वासाचे प्रतीक आहे. कितीही संकट आली तरी हसा, स्वामी समर्थ नाम जपा, संकट क्षणात दूर होतील आणि मार्ग नक्कीच सापडेल. देव नेहमी त्यांच्याच जवळ असतो जे नम्र असतात. अहंकाराने भरलेले मन म्हणजे रिकामे भांडे. भक्ती म्हणजे देवाला गाठणं नव्हे तर स्वतःला ओळखणे आहे. संन्यास हा वस्त्रातून होत नाही तर मनातील निर्मळतेने होतो. श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण म्हणजे सर्व दुःखाचे औषध, सर्व रोगाचे औषध. देवावर श्रद्धा नक्कीच ठेवा, परंतु प्रयत्न थांबवू नका, कारण त्या प्रयत्नांनाच यश देणे देवाचे काम असते. तू पेरशील तेच उगवेल, म्हणूनच चांगुलपणाचं बीज पेर. प्रार्थना म्हणजे मागणे नव्हे, तर ती आत्म्याची देवाशी संवाद साधण्याची पद्धत आहे. संतांचा संग म्हणजेच ईश्वराचा स्पर्श. प्रत्येक क्षण आनंदाने जगा, कारण प्रत्येक क्षण मौल्यवान असतो. कारण प्रत्येक क्षण गेला की तो पुन्हा कधीच येत नाही. देण्यात उदार राहा, पण इतकंही देऊ नका की लोक किंमत करणं विसरून फक्त सवय लावून घेतील. जेव्हा आपल्याला सत्य माहीत असते तेव्हा खोटं ऐकायला खूप मजा येते. सोडलेल्या दोन हातांपेक्षा जोडलेल्या दोन हातांमध्ये खूप शक्ती असते. आयुष्यात स्वामींची जेव्हा जेव्हा गरज असते तेव्हा तेव्हा स्वामी आपल्यासाठी नक्कीच धावून येतील. आपल्या अपेक्षांपेक्षा स्वामींच्या योजना अतिशय श्रेष्ठ असतात.
जिथे सर्व असमर्थ तिथे माझे स्वामी समर्थ. चोरवाटेने मिळालेली संपत्ती जास्त काळ टिकत नाही. कोणी मला मदत करो वा ना करो, श्री स्वामी समर्थ माझा हात कधीच सोडणार नाहीत. गुरु नाम घेतल्याशिवाय मनाला खरी शांती मिळत नाही. स्वामींचे स्मरण करताच प्रश्न आपोआप सुटायला लागतात. तुला हा व्हिडिओ मिळणे म्हणजे स्वामींचा एक संकेतच आहे.
तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम भक्त काम कल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम भक्त काम कल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः.